स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिव्यांगांना आर्थिक वर्षात जमा होणाऱ्या एकूण घरफाळा रकमेवर पाच टक्के सहायता निधी सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना समान विभागून दिला जातो. हा निधी दिव्यांगांना सर्वसाधारणपणे मार्च किंवा एप्रिल महिन्यात दिला जातो, तर काही ठिकाणी हा लाभ मिळण्यासाठी दिव्यांगांना आंदोलन करावे लागते. पण अतिग्रे ग्रामपंचायतने चालू वर्षापासून हा निधी दिवाळीलाच वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांच्या मासिक मीटिंगमध्ये घेतला आहे. त्यामुळे या वर्षी दिव्यांग बांधवांची दिवाळी गोड होणार आहे.
महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न च्या तरतुदीप्रमाणे पूर्वी ग्रामपंचायतच्या एकूण वसुलीच्या तीन टक्के हा अपंग खर्च म्हणून आम्ही खर्च करत होतो. त्यानंतर शासनाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदल करून एकूण घरफाळ्याच्या पाच टक्के वसुलीची रक्कम ही दिव्यांग उन्नतीसाठी वापरली जावे अशी तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आदरणीय सी ओ साहेब कार्तिकेयन साहेब आणि आमचे डेप्युटी सी ओ आदरणीय माननीय उघडे साहेब यांनी आम्हाला असं आव्हान केलं की ग्रामपंचायतीमध्ये दिला जाणारा जो पाच टक्केचा दिव्यांग निधी खर्च आहे तो मार्च आणि एप्रिलमध्ये न करता आपल्या सर्वांच्या बरोबर नैसर्गिकरित्या ज्यांच्यावर आघात झाला अशा व्यक्ती ज्या दिव्यांग झालेत त्यांची देखील दिवाळी ह्या ठिकाणी गोड व्हायला पाहिजे. ह्या अनुषंगानं आम्ही ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय सुशांत वड्डे साहेब आणि आमचे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य ह्यांच्या गोष्टी ह्या म्हणजे म्हणजे त्यांच्या ह्या गोष्ट त्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर आदरणीय सरपंच साहेबांनी अतिशय उदारमतवाद्यांनी त्यांनी असं जाहीर केले की आपण दिवाळीच्या सणालाच हा पाच टक्क्याचा दिव्यांग खर्च खर्च करू आणि आपल्याबरोबर दिव्यांग बांधव देखील ह्या दिवाळीच्या आनंदामध्ये वा म्हणजे आनंदामध्ये सम त्यांचा समावेश करायचा असेल तर आपला दिव्यांग निधी हा दिवाळीपूर्वी त्यांना देणं उचित ठरेल. अशा अनुषंगानं माझ्या माहितीप्रमाणे हातकणंगले तालुका किंबहुना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिवाळीमध्ये दिव्यांग अनुदान देणारी अतिग्रे ग्रामपंचायत ही जिल्ह्यामध्ये प्रथम असेल आणि ती असावी असं मला वाटतंय. मी तमाम सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व दिव्यांग बांधवांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
दिव्यांगांच्या उन्नतीसाठी प्रत्येक ग्रामपंचायत एकूण घरपाळ्याच्या वसुलीच्या पाच टक्के खर्चही दिव्यांग उन्नतीसाठी वापरत असते. शासन निर्णयासाठी ती प्रत्येक ग्रामपंचायत खर्च करणे पाच टक्के दिव्यांग खर्च करणे अपेक्षित आहे. आम्ही देखील ग्रामपंचायत अतिग्रे प्रत्येक वर्षी आम्ही मार्च एप्रिलला हा दिव्यांग निधी पाच टक्के घरपाळा वसुलीच्या पाच टक्के आम्ही त्यांना समान वितरित करत असतो. परंतु यावर्षी आमच्या सर्व मासिक मिटिंगमध्ये आमचे सर्व सदस्य, आम्ही सर्व ग्रामसेवक, आमचे अधिकारी कापसे साहेब व आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला, चांगला निर्णय घेतला की सर्वांची दिवाळी आपण साजरी करतो, त्याबरोबर दिवा दिव्यांगांची देखील दिवाळी गोड व्हावी यासाठी आपण मार्च एप्रिलला पाच टक्के वितरित न करता तो आता त्यांना दिवाळीच्या पूर्वसंध्येला आपण तो वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे.